अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील सावरकर चौक ते नवीन बसस्थानकाच्या रोडवर सावरकर चौकामध्ये जागोजागी खड्डे पडले असून थोडाही पाऊस पडला तर तळ्याचे स्वरूप येते. यावेळी मोटरसायकल चालकांना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे कळत नसल्यामुळे अनेक जण अपघात होऊन स्लिप होऊन या ठिकाणी पडलेले आहेत. हे अद्याप दुरुस्त केलेले नाहीत. हे आत्तापासूनच नाही तर गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. थोडाही पाऊस पडला की दोन ते तीन फूट खड्डे हे पाण्याने भरून साचलेले असतात. या खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे मोटरसायकल धारकांना की खड्डा कुठे आहे व कुठे नाही हे लक्षात येत नाही. यामुळे मोटरसायकल अचानक खड्ड्यात जाऊन स्लिप होऊन अनेक जण पडून गंभीर जखमी झाले आहेत. तरी या बाबतीत संबंधितांनी लक्ष देऊन हा रस्ता दुरुस्त करून खड्डे बुजवून डांबरीकरण करावे अशी येथील जनतेची व तेथील व्यावसायिक धारकाची मागणी होत आहे. धन्यवाद.